नमस्कार मंडळी, मी yadneshvanaye पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं माझ्या मराठमोळ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजचा विषय थोडा वेळ वेगळा आहे आणि व्हिडिओ करण्याचं कारण पण थोडं वेगळं आहे. सध्याची परिस्थिती पाहता आपल्या महाराष्ट्रात आणि देशभरात जे जे महिलांवर अत्याचार घडत आहे त्याविषयी कीर्ती कॉलेजचे N S S unit यांनी याची दक्षता घेऊन एक पथनाट्याचा कार्यक्रम आयोजित केला आहे. हे पथनाट्य ते दरवर्षी एकशे एक मंडळात गणेशोत्सवादरम्यान सादर करत असतात, पण सध्याची परिस्थिती आणि त्याचं हे बघता त्यांनी असा निर्णय घेतला आहे की त्यांनी एकशे एकावन्न मंडळात जाऊन पथनाट्य सादर करण्यात आला करणार आहेत. आणि यावेळी ते आलेत आपल्या अभ्युदयनगर परिसरातील ख्यातनाम गणपती म्हणजे abhyudaynagarcharaja येथे. आम्हाला थोडासा उशीर झाला आहे, पण आपण आतमध्ये जाऊन बघूया त्यांचं पथनाट्य किती सुंदर आहे ते. आणि तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सुंदर असं पथनाट्य दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आवडल्यावर कमेंट करून नक्की सांगा की हे पथनाट्य तुम्हाला कसं वाटलं.
हे विघ्नहर्ता, मला या विघ्नातून वाचव. सोडव मला, सोडव. हे विघ्नहर्ता, मला या अत्याचारातून वाचव.
थांब ना एक मिनिट.
सोडव मला, सोडव. हे गणराया, मला या त्रासातून वाचव. सोडव मला, सोडव. हे गणराया, मला या वेदनातून सोडव. वाचव मला, वाचव. सोडव मला, सोडव. सोडव मला, सोडव. सोडव मला, सोडव.
नमस्कार, kirticollege
किती उशीर झाला ना, एक बस ना टॅक्सी. आई वाट बघत असेल माझी.
ए आयटम, चल सोडतो.
ए, सोड. कोण आहेस तू? सोड.
अरे चल.
सोड. पोलीस स्टेशनमध्ये जाईल. कंप्लेंट करेल तुझ्यावर. काय झालं टाकशील?
पाठवल पाठावता देवाला जाशील, त्या लायकीला तू जिवंत राहशील.
आ!
काय ग, आज तरी सापडलीस ना टावरीत?
परत आलास माझ्या मागे, सोड मला.
सोड काय, बोल, माझ्याशी लग्न करणार आहेस की नाही?
तुझ्याशी लग्न आता मी विचार पण नाही करू शकत.
जर तू माझी नाही होऊ शकत ना, तर तू कोणाचीच नाही होऊ शकत. हे घे.
ए काय ग, हा किती वर्ष झाली आपल्या लग्नाला आणि अजून मूल राहू शकत नाहीये
अहो, पण यात माझी काय चुकी?
तुझी काय चुकी? तुझ्या वानचोटेपणामुळे आज समाज मला बोलतोय. तुझी काय चुकी?
अरे हे बघा काय झालं. असे छोटे कपडे घातलेत ना म्हणून तुझ्यावर अत्याचार झाला.
थांब ना, दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं.
तू मुलगी आहेस ना म्हणून तुझ्यावर अत्याचार झाला.
तू मुलगी होईना मला म्हणून तुझ्यावर अत्याचार झाला. तू कोणासोबत राहते म्हणून तुझ्यावर अत्याचार झाला.
तू तुझ्या मर्यादेत नाही राहिली म्हणून तुझ्यावर अन्याय आला.
बघितलं ना? पाहिलं तुम्ही? काय चूक होती यात माझी? लढाई माझी मोठी, मी अन्यायाशी लढते. लढाई माझी मोठी, मी अन्यायाशी लढते. लढाई तिची मोठी, मी अन्यायाशी लढते.
बोला, तुमचं वय आणि नाव सांगा.
माझं नाव दिया आणि मला आई लाडाने चिंकी बोलते आणि मी फक्त चार वर्षाची.
मी डॉक्टर प्रणिता, मी सव्वीस वर्षाची तरुणी.
मी कमलाबाई, सत्तर वर्षाची म्हातारी.
बोला तर मग काय बोलायचंय तुम्हाला?
मी नेहमीप्रमाणे शाळेतून घरी जायला निघाले. वाटेत मला एक काका भेटले. त्यांनी मला खाऊ दिलं. मी आधी नको बोलली, त्यांनी नंतर बोलले बाळा घे. मग मी घेतलं. नंतर नंतर ते हळूच माझ्या जवळ येऊ लागले. त्यांचा हात माझ्या खांद्यावर येऊ लागला. नंतर मला काही सुचत नव्हतं. मी जोर जोरात रडायला लागले. नंतर त्या काकाने बोललं, परत त्यांचा हात माझ्या अंगावर टाकून जाऊ लागला आणि जे माझ्यासोबत झालं ते शी!
मी मी तर नेहमीप्रमाणे हॉस्पिटलमध्ये जाऊन लोकांची सेवा करत होते. कामं संपून आरामाला निघाले होते आणि नुकताच माझा डोळा लागला होता आणि आणि झोपेत मला जाणवत होतं की कोणीतरी माझ्या अंगाखालून हात फिरवत आहे आणि मी दचकन उठले आणि पाहते तर काय, ती ती माणसं माझ्या डोळ्यासमोर उभी होती आणि आणि त्यांनी माझ्यावरती अत्याचार केला आणि ते सहन करण्याइतकं मुळीच नव्हतं. ते वेदना, ते त्रास, शी.
संकष्टीचा दिवस होता. मंदिरात गेले होते कीर्तन करायला. येताना उशीर झाला म्हणून एकटीच निघाले की मी. आणि आणि तेवढ्यातच तेवढ्यातच त्यांनी मला गाठलं आणि माझ्यावर अत्याचार केला. तुम्ही तुम्ही म्हणता ना छोटी कपडे घातल्यावर अत्याचार होतो. काय काय दिसलं असेल माझ्यासारख्या सत्तर वर्षाच्या म्हातारी त्यांना?
ए आई, ए आई, माझ्यासोबत काय
झालं का आई? रोज रोज बलात्कार होतोय माझ्यावर. तो स्पर्श, त्या वेदना मला असह्य होतात ते ग आई. हे आई, मला जीव द्यायचा आहे ग आई. हे आई, मला जीव द्यायचा आहे. मी ना तेव्हा जेव्हा रस्त्यावर बाहेर फिरते ना तेव्हा तेव्हा माझ्यावर बलात्कार होतो. मी काम करायला जाते तेव्हा माझ्यावर बलात्कार होतो. जेव्हा चार वर्षाच्या मुलीवर बलात्कार होतो, एका डॉक्टरवर बलात्कार होतो, म्हाताऱ्या बाईवर बलात्कार होतो, तेव्हा तुम्ही आम्ही सगळे समाज म्हणून फक्त बघ्याची भूमिका घेतो का? का दचकून उठलात ना तेव्हा मी म्हंटल की आई काय घडलं माझ्यासोबत? का स्त्रियांवरच अत्याचार होतात? का स्त्रियांना दुय्यम वागणूक दिली जाते? का बदलायचा ना हा समाज? हा फक्त बघून टाळ्या वाजवून निघून जाऊन नाही बदलणार. आज आम्ही आणि हे तुमच्या समोर प्रबोधन करतोय ते फक्त आम्हाला करायचंय आणि आमचा टॅलेंट दाखवायचा याच्यासाठी नाही, तर आम्हाला समाजात बदलाव आणायचा आहे याच्यासाठी. म्हणूनच विनंती करतोय बाप्पाच्या चरणी, चला तर मग तुम्ही पण या.
हे माझ्या भक्तांनो, ज्या ठिकाणी अत्याचार, हिंसा, भेदभाव होतात ना, अशा ठिकाणी यायला मला मुळीच आवडणार नाही. आणि हो, आतापर्यंत तुम्ही माझ्याकडे इच्छा मागत आलात आणि मी त्या पूर्णही करत आलो, पण आज मी तुमच्याकडे एक इच्छा मागतोय आणि आशा आहे की मी ती तुम्ही माझ्याकडे पूर्णही कराल. मी जसा पार्वती मातेचा, रिद्धी सिद्धीयांचा आणि समस्त स्त्रियांचा जसा आदर करतो ना, तोच आदर माझ्या प्रत्येक भक्ताने करावा असं मला वाटतं. म्हणूनच कीर्ती जागर या उपक्रमातून एन एस एसचे हे स्वयंसेवक माझं म्हणणं तुमच्या समोर मांडत आहे. आणि हो, या सर्व पथनाट्यांतून जनजागृती होणे ही श्रींची इच्छा.
गणपती बाप्पा! चला तर मग एक बदलाव घडवून आणूया. हो सुरक्षित भारत.
गणपती बाप्पा, मी शपथ घेते की मी कुठल्याही मुलीकडे वाकड्या नजरेने बघणार नाही.
गणपती बाप्पा, मी शपथ घेतो की ती जे स्वप्न बघेल तिला मी पूर्णपणे साथ देईल. गणपती बाप्पा, मी शपथ घेतो की उशीर रात्री बाहेर पडलेल्या मुलींना संधी मिळवून व जबाबदारी पण बघणार.
गणपती बाप्पा, मी शपथ घेते की मी कोणत्याही मुलाची कसली माणसाला नाही आणणार. गणपती बाप्पा, मी शपथ घेते की अन्याय आणि अत्याचाराला न घाबरता मी माझं काम करेन.
गणपती बाप्पा, मी शपथ घेतो की मी स्त्री सन्मानाबद्दल जनजागृती करतो.
गणपती बाप्पा, मी शपथ घेते की मी त्यांच्या वागण्यावरून त्यांचं चारित्र्य ठरवणार नाही.
दरवर्षीप्रमाणे kirticollege N S S unit एकशे एक मंडळात जाऊन एकशे एक पथनाट्य सादर करत असते. परंतु सध्याची परिस्थिती पाहता आम्ही एकशे एकावन्न मंडळामध्ये जाऊन महिला अत्याचार या विषयावर पथनाट्य करून जनजागृती करण्याचे ठरवले आहे. त्या क्रमामध्ये तुम्ही आमची मदत करा हीच आम्ही सदिच्छा ठेवतो आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो की समाजात चाललेला हा स्त्री अत्याचार कमी होऊन समाजात एक नवीन बदल घडून येईल. म्हणूनच kirticollege थांबवू स्त्री अत्याचार. धन्यवाद.